भाऊ मना उना उना काजिले वाले आखाजी नांदना धनमना बहिणी सडोकाले.
साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला अक्षय तृतीया हा सण राज्यात सर्वत्र साजरा होत असतो. या दिवशी पितरांना स्मरण करून त्यांच्या नावाने घागर भरून त्यांना पुरणपोळी, आंब्याच्या रसाचा नैवेद्य दाखवला जातो. खान्देशात अक्षय तृतीयाला आखाजी म्हणतात. आखाजीला सासूरवाशीण माहेरी जाण्याची प्रथा आहे. सासरी मनासारखे जीवन जगता येत नाही, स्वच्छंदी राहता येत नाही. माहेरी स्वच्छंदी राहता येतं, बागडता येतं. म्हणून आपली लेक माहेरी आली की तिच्या आनंदासाठी माहेरची लोकं, विशेषतः आई आपल्या लेकीचे सर्व लाड पुरवते, तिच्यासाठी झोका बांधते. या झोक्यावर सर्व माहेरी आलेल्या मुली आनंदाने गाणे म्हणत झोका खेळतात.
तुना पातन्या कन्याव माता केल केल गौराई जालरिया दात तुना बातन्या कन्याव माता केल केल गौराई जालरिया.
पूर्वी महिलांना सासरवास होता दादा, आता महिलांना सासरवास नाही. आता सासर माहेर सगळं कसं सासर त्यांना माहेर वाटतं. हो, आता त्यांना सासरवास नाही ना, म्हणून त्यांना सगळं सारखं वाटतं. माहेर बी सारखं, सासर बी सारखं. आधी होता सासरवास, आता सासरवास नाही. आता सोनार म्हणजे लेकीवाणी वागता आम्ही सगळेजणी. आता कोणाला सासरवास नाही, म्हणून बाई महिला इथं आनंद घेता, आनंदाने गाणे गाता गौराईबाईचे आणि आनंदाने झोके खेळता आणि सगळे आनंद घेता.
नारायण बोटा माता केल केल गौराई जालरिया.
आम्ही सगळ्या महिला एक ठिकाणी जमतो आणि इथं आम्ही झोका बांधलेला आहे आखाजीचा. आणि आ- आधी आम्ही माहेरी जायचो तेव्हा झोका खेळायचो, पण आता या सासरमध्ये इतकं सुख आहे आम्हाला की आम्ही इथे सासवा आमच्या झोका बांधतात आणि आम्ही खेळतो आणि आम्ही सगळे आखाजीचा हा आनंद घेतो. हे लताबाई आमच्या सासूबाई आहेत, यांनी आम्हाला झोका बांधून दिलेला आहे आणि आम्ही इथं खेळतो, झोका पण खेळतो, आखाजीचे गाणे पण म्हणतो आणि आनंद खूप घेतो.
तुना नागेना पानव माता केल केल गौराई जालरिया. बोट तुना कविन्या शेंगाव माता केल केल गौराई जाल.
गाण्याचं महत्त्व असं आहे दादा की बुवा, अगोदरच्या पूर्वीच्या सुना होत्या ना, त्यांना सासरवास राहायचा. आता काही सासरवास नाही आहे, पण आता असं आहे बुवा, आनंद लुटायचा. अगोदर सासरवासीनी यायच्या, माहेरी यायच्या, मग त्यांना झोका खेळायचा, त्याचा आनंद लुटायचा. सासरवास असला म्हणजे त्याचं मन हरण होऊन जायचं, असं असायचं, मनातलं निघून जायचं. सासरवासीनबाई आनंदाने झोका खेळायची. आता पण त्याप्रमाणे आम्ही झोका खेळतो. हाय दारी झाड तर त्याचं काहीतरी उपभोग घेतलेला पाहिजे, म्हणून आम्ही सर्व गली मिळून सर्वजण आनंदाने झोका खेळतो.
वाले भाऊ मना उना उना काजिले वाले.
आखाजी नांदना धनमना बहिणी सडोकाले.
परंपरा आहे ना पहिल्यापासून वाडवडिलांची काही जुगाची ते परंपरा. आखाजी सारखा सण भाऊ ना लई ना. हो भाऊ आखाजीचे झोका घेता तडी आनंद घेता, सासरवाशी बाई थकवा काढते, असं राहतं भाऊ. परंपरा आहे, हे भाषाचं घर आहे आणि झोका बांधलेला आहे आणि झोका घेता सगळ्या बाया आनंद घेता, भाषाच्या दारशे झोका घेता.
भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.